कुस्ती लागते. चला सुरू. 61 किलो फायनल नंतर 65 किलो मेडलच्या कुस्त्या. मनीष बनगर मुंबई शहर रेड कास्टूम विरुद्ध पवन डोनार नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्टूम. दुसरं ब्रांच स्वरूप जाधव कोल्हापूर रेड कास्टूम विरुद्ध राहुल पद्मोर धुळे ब्ल्यू कास्टूम. आपण तयार राहायचा. त्यानंतर Karan Singh final, Karan Singh Desai Kolhapur red costume विरुद्ध तनिष्क कदम पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
तुषार तुकाराम पाटील, तुकाराम मिठारी.
नितीन शेठ भालेराव, नितीन शेठ भालेराव कुठं असतील त्यांनी स्टेजवर यायचे.
यादव सर मॅट नंबर 2 वर आहे.
श्रीपाद मोहन ढेकळे, सोलापूर जिल्हा, तृतीय क्रमांक, स्टेजवर यायचे. शुभम बाळू निमगिरे, तृतीय क्रमांक, स्टेजवर यायचे. प्रथमेश अरविंद अवताडे, द्वितीय क्रमांक, स्टेजवर यायचे. सौरभ दीपक जाधव, प्रथम क्रमांक, स्टेजवर यायचे.
पंचमंडळी जी मंडळी या ठिकाणी मोकळी आहेत ना, त्यांनी स्वामीरत्न हॉटेलला जेवणासाठी आता गेलं तरी चालेल, कारण हॉटेल बंद आलेले आहेत. स्वामीरत्न नारंगाव बाजून जायचं, ह्या रस्त्याने गेलं मेन रोडला लागल्यानंतर पुढं बायपासला तिथंच हॉटेल लगेच. हां, शुभम बाळू निमगिरे 97 किलो वजन गट.